नवरात्रीचे दिवस हे देवीची भक्ती आणि शक्तीची उपासना करण्याचे पवित्र दिवस आहेत. या काळात देवीच्या कथा ऐकल्याने मन श्रद्धेने आणि उत्साहाने भरून जाते. पुराणकालीन कथा आपल्याला निष्ठा, धैर्य आणि भक्तीचे महत्त्व शिकवतात. अशाच एका दिव्य कथेमधून देवीची कृपा कशी मिळू शकते हे आपल्याला उमजते. प्रस्तुत कथा देवी भागवत पुराणाच्या 5व्या स्कंधातील आहे, जिला महानवमीची कथा म्हटले जाते. ही कथा ऐकल्याने आपण देवीच्या महतीचे स्मरण करतो आणि आपल्या जीवनातील संकटांवर मात करण्याची प्रेरणा मिळवतो. या कथेत आपल्याला जाणवते की संकट कितीही मोठे असले तरी देवीची उपासना आणि श्रद्धा हे सर्व दुःख दूर करू शकतात. चला तर मग मनपूर्वक श्रवण करा या कथेचे, जिच्यात भक्तीची शक्ती आणि देवीची करुणा यांचा अद्भुत मिलाप आहे. प्राचीन काळी सुरथ नावाचा एक पराक्रमी आणि न्यायप्रिय राजा राज्य करीत होता. तो चैत्रवंशात जन्मलेला आणि संपूर्ण भूमंडळावर राज्य करणारा सम्राट होता. त्याची राजधानी कोला या समृद्ध नगरात होती. राजा सुरथ आपल्या प्रजेला स्वतःच्या संततीप्रमाणे जपत असे. त्याच्या राज्यात सर्वत्र सुखशांती नांदत होती आणि प्रजा त्याला पिता समान मानत होती. तथापि राजाला काही शत्रू राजे होते, ज्यांना सुरथाचा उत्कर्ष डोळ्यात खुपत होता. हे शत्रू वारंवार कोला राजधानीवर चालून येत असत. त्यांना कोला विध्वंसी असे म्हणत, कारण ते कोला नगरीचा विनाश करण्याचा प्रयत्न करीत. प्रारंभी प्रत्येक वेळी राजा सुरथाने त्यांचा पराभव केला आणि आपल्या राज्याचे रक्षण केले. पण एकदा त्या शत्रूंनी प्रचंड फौज जमवून सुरथवर आकस्मिक हल्ला चढवला. त्या अचानक झालेल्या युद्धात राजा सुरथाचे सैन्य पराभूत झाले. शत्रूंनी राजधानीचा किल्ला वेढला आणि अंततः जिंकला. या कठीण वेळी सर्वांत दुःखदायक गोष्ट म्हणजे सुरथाच्या काही विश्वासू वाटणाऱ्या मंत्र्यांनीच त्याला धोका दिला. धनलोभामुळे त्यांनी गुप्तपणे शत्रूंशी हातमिळवणी केली आणि राजकोष लुटण्यास मदत केली. बघता बघता एक न्यायकारी आणि दानशूर राजा सर्वस्व गमावून आसरा शोधण्यास मजबूर झाला. राजा सुरथाची अवस्था अत्यंत केविलवाणी झाली. युद्धभूमीवरून तो प्राण वाचवून थेट अरण्यात पळाला. अंगावरील राजेश्री वस्त्रे फाटून गेलेली, देहावर जखमा आणि मनात असह्य वेदना अशी त्याची स्थिती होती. सोबत केवळ त्याचा एक विश्वासू घोडा होता, ज्यावर स्वार होऊन तो अंधाऱ्या वनराईत भरकटत राहिला. दिवसरात्र भटकत तो शेवटी एका प्रसन्न शांत तपोवनाजवळ येऊन पोहोचला. त्या वनात एका आश्रमाचा परिसर होता, जिथे विलक्षण शांतता आणि पावित्र्य जाणवत होते. सुरथने आश्रमाच्या पवित्र परिसरात पाऊल ठेवताच त्याला काहीसा दिलासा मिळाल्यासारखे वाटले. पक्ष्यांचे मधुर गान कानावर पडत होते. सभोवती हरिणांचे कळप निर्भयपणे चरणारत होते.
वटवृक्षांच्या छायेत ध्यानस्थ झालेल्या ऋषींच्या शिष्यांचे दर्शन घडत होते. थकलेल्या राजाने आश्रमाच्या भूमीवर मस्तक टेकवून वंदन केले. त्या आश्रमात सुमेधा नावाचे एक महंत ऋषी राहत होते, जे प्रसिद्ध तपस्वी आणि करुणामूर्ती म्हणून ओळखले जात. महर्षी सुमेधांनी पराभूत आणि क्लांत राजा सुरथ आश्रयाला आला आहे हे पाहिले. त्यांनी त्याचे प्रेमाने स्वागत केले. ऋषींनी राजाची विचारपूस केली, स्वच्छ पाणी दिले आणि आश्रमात विसाव्यास जागा दिली. आश्रमाच्या शांत वातावरणात राहूनही राजा सुरथच्या मनाला मात्र शांती पडत नव्हती. दिवसरात्र त्याचे चित्त हरवलेल्या राज्याकडे आणि आप्तस्वकीयांकडे भरकटत असे. माझ्या अनुपस्थितीत माझ्या महालातील हत्ती घोड्यांची काळजी कोण घेत असेल? माझ्या प्रजेला कुणी त्रास देत असेल का? असे असंख्य प्रश्न त्याच्या मनात सतत उठत होते. ज्यांनी विश्वासघात केला त्या मंत्री आणि शत्रूंची आठवण येताच त्याच्या उरात संताप आणि वेदना दोन्ही दाटून येतं. अशा अवस्थेत सुरथ काही दिवस त्या आश्रमात कंठू लागला. एके दिवशी त्याने आश्रमातील एका वृक्षाखाली आणखी एका अतिथीला चिंताग्रस्त स्थितीत बसलेले पाहिले. तो मध्यम वयाचा एक गृहस्थ होता, ज्याच्या चेहऱ्यावर खोल चिंता आणि दुःखाची छाया होती. राजा सुरथ त्याच्याजवळ गेला आणि नम्रतेने म्हणाला, महोदय, आपल्याला कोणती व्यथा त्रस्त करते आहे? आपण कोण आहात, कृपया सांगाल का? त्या गृहस्थाने डोळ्यातले अश्रू पुसत उत्तर दिले, माझं नाव समाधी. मी एका वैश्यकुळातील व्यापारी आहे. हे बोलताना त्याचा कंठ दाटून आला. राजा सुरथने हलकेच त्याच्या खांद्यावर हात ठेवला. समाधीजी, काय झाले ते सांगाल का? कदाचित मन हलके होईल, सुरथने आपुलकीने विचारले. व्यापारी समाधीने दीर्घ श्वास सोडला आणि सांगू लागला, मी आयुष्यभर प्रामाणिकपणे व्यापार केला. कुटुंबाची, नात्या गोत्यांची नेहमी जीवापाड काळजी घेतली. माझ्या कर्तृत्वाने भरभराट झाली, भरपूर धनसंपत्ती मिळाली. मला वाटले ही संपत्ती आपल्या कुटुंबियांच्या सुखासाठी उपयोगी पडेल, पण शेवटी झाले उलटेच. तो थोडा थांबला. माझी पत्नी आणि मुलं हेच माझे सर्वस्व होते, पण तेच फार लालची निघाले. त्यांना फक्त माझ्या संपत्तीची हाव होती. त्यांनी मिळून माझ्यावरच फसवणुकीचा कट रचला. इतके सांगून समाधीचा आवाज दुःखाने कापू लागला. काही अश्रू त्याच्या डोळ्यांत तरळले. तो पुढे म्हणाला, माझ्या पत्नीने आणि मुलांनी कपटीपणे माझी सर्व संपत्ती आपल्या नावे केली. माझा विश्वासघात केला. शेवटी त्यांनी मला घराबाहेर काढून टाकलं. स्वतःच्या बापाला रस्त्यावर सोडलं. समाधीच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. जेव्हा स्वकीयांकडून अशी पाठ फिरली तेव्हा जगण्याची इच्छाच संपल्यासारखी झाली होती. मी भटकत भटकत या वनात येऊन पोहोचलो. इथे या आश्रमाच्या शांत वातावरणात काहीतरी मानसिक दिलासा मिळेल म्हणून आसरा घेतला. राजा सुरथने समाधीची कहाणी ऐकली आणि त्याचे हृदय दुःखाने पिळवटून निघाले. तो म्हणाला, मित्रा, तुमची वेदना मी पूर्णतः समजू शकतो. आपल्या जिवलगांनीच आपल्याला फसवणूक केली यासारखा आघात नाही. माझीही परिस्थिती काही वेगळी नाही. मी राजेपद गमावलं, माझे राज्यवैभव सर्व काही हातून गेलं.
ज्यांच्यावर मी विश्वास ठेवला त्यांनीच माझ्या पाठीत खंजीर खुपसला. आपण दोघंही एकाच नशिबाचे भोग भोगतो आहोत. सुरथ आणि समाधी अशा रीतीने मनमोकळेपणाने दुःख वाटून घेऊ लागले. दोघांवर भिन्न मार्गाने कोसळलेल्या आपत्तीत साम्य होते. दोघांच्या अंतःकरणात सतत एकच प्रश्न घोळत होता: ज्यांनी आम्हाला लुबाडलं, ज्यांनी अन्याय केला त्यांच्याबद्दल आमच्या मनात अजूनही ममत्व का आहे? सर्वस्व गमावूनही या आसक्तीचा त्याग का करू शकत नाही? अखेरीस तर दोघेही या गहन विचारांनी व्याकुळ होऊन महर्षी सुमेधा यांच्या शरण गेले. दोघेही ऋषी सुमेधा यांच्यासमोर विनवणी करू लागले. राजा सुरथने व्याकुळ स्वरात प्रश्न केला आहे, ऋषीवर कृपा करून आमची शंका दूर करा. आम्ही ज्या अप्तस्वकीयांनी आम्हाला धोका दिला ते त्यागून दूर आलो आहोत, सर्वस्व गमावलं आहे, तरीसुद्धा आमचं मन सतत त्यांच्याच आठवणींमध्ये गुरफटून राहिलं आहे. जे अतीत झालं ते विसरण्याऐवजी मन त्याचं दुखाला कुरवाळत बसतं. आम्ही इतके भ्रमिष्ट का झालो आहोत? आमच्यावर ज्यांनी अन्याय केले त्यांचे बंधन आम्हाला का तोडता येत नाही? समाधीनेही हात जोडून विनवले, होय गुरुदेव, मनावरील हा मोहपाश आम्ही छेदू शकत नाही. ज्यांनी आम्हाला हाकलून दिलं त्यांच्याविषयीची ममतेची भावना काही केल्या जात नाही. कृपा करून आम्हाला या अवस्थेतून मुक्त करा. महर्षी सुमेधांनी दोघांची व्यथा ऐकून करुणेनं उचंबळून आले. शांत पण गंभीर स्वरात ते म्हणाले, हे राजन आणि वणिगवर्यात तुमची काहीच चूक नाही. हा तर सृष्टीचा नियम आहे. मनुष्यच काय, पक्षी पशु देखील या आसक्तीच्या भोवऱ्यात अडकतात. जगन्माता आदिशक्तीची महामाया सर्व जीवांच्या डोळ्यांवर असा मोहाचा पडदा टाकते की जीवनचक्र अखंड चालत राहावे, हीच तिची लीला आहे. तिच्या मायेत एकदा कोणी गुंतला की सुज्ञालाही सहज मुक्ती मिळत नाही. महामायेबद्दलचे अद्भुत रहस्य ऐकून समाधीने आश्चर्याने विचारले, महामाया, ही कोण देवी आहे जी सर्वांना असे मोहित करून ठेवते? ऋषी सुमेधा हलकेसे हसले आणि म्हणाले, तुमची जिज्ञासा उचित आहे. तुम्हाला आदिशक्ती महामायेची कथा सांगतो, जी ऐकल्यावर तुमची मने प्रकाशमान होतील. असे म्हणून महर्षींनी देवीच्या महिमेच्या कथा सांगण्यास सुरुवात केली. त्या दिव्य देवीच्या तीन मुख्य प्रकट लीला आणि असुर संहारांची गाथा त्यांनी रंगवून वर्णन केली. प्रथम ऋषींनी सांगितले, सृष्टीच्या आरंभकाळी भगवान विष्णू क्षीरसागरावर योगनिद्रेत तल्लीन होते, तेव्हा त्यांच्या कर्णमधून दोन भयंकर असुर उत्पन्न झाले, मधु आणि कैटभ. या दैत्यांनी ब्रह्मदेवावर चालून जात संहार आरंभला. ब्रह्मदेव घाबरले, तेव्हा त्यांनी आदिमाया देवीची तळमळीने स्तुती केली. त्या प्रार्थनेने देवी प्रसन्न झाली आणि विष्णूंना जागृत केले. विष्णूंनी तेजस्वी विक्रमाने मधु कैटभ ह्या राक्षसांचा वध केला. या लघुकथेतूनही महर्षींनी समजावले की देवी महामायेच्या कृपेनेच परमेश्वरालाही कार्यसिद्धी मिळते.
यानंतर महर्षींनी महिषासूर राक्षसाची कथा सांगितली. महिषासूर हा महाबलाढ्य असुरांचा राजा होता. त्याने कठोर तप करून ब्रह्मदेवाकडून वरदान मिळवले होते की कोणत्याही पुरुष देवता किंवा मानवाच्या हाती तो मरणार नाही. या अहंकारी असुराने आपल्या प्रचंड सामर्थ्याच्या बळावर स्वर्गावर चालून जाऊन देवतांना पराजित केले. इंद्रासह सर्व देवता स्वर्ग सोडून पळू लागल्या. महिषासुराने इंद्रास हाकलून स्वतःच स्वर्गाधिपती पद मिळवले. त्रस्त देवगण ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तींकडे गेले आणि मदतीची याचना केली. देवतांच्या दुःखाने त्रिमूर्ती संतप्त झाले. त्यांच्यातून प्रचंड तेजाचा संग्रह बाहेर पडला. सर्व देवतांच्या तेजाचा मिलाफ होऊन एका अद्वितीय स्त्रीचे रूप आकारास आले. भगवान शंकराच्या तेजापासून तिचा मुखकमल निर्मित झाला. विष्णूच्या तेजापासून भुजा, ब्रह्मदेवाच्या तेजापासून चरण, इंद्राच्या तेजापासून कटी, सूर्याच्या तेजापासून पावलांचे अंगठे, चंद्राच्या तेजापासून स्तनवायू प्रभृती देवांच्या तेजाने तिची विविध अंग बनली. अशा प्रकारे सर्व देवशक्तींचे सार घेऊन देवी दुर्गेच्या रूपात प्रकट झाली. त्या दिव्यस्त्रीचे रूप देखतेच भुवन कांपले. हिमालयाने तिला सिंग वाहन अर्पण केले. शिवाने त्रिशूळ दिला, विष्णूने सुदर्शन चक्र दिले, वरुणाने शंख दिला, अग्नीने शक्तिभाला दिला, वायूने धनुष्यबाण दिले, इंद्राने वज्र आणि ऐरावत हत्तीची घंटा दिली. प्रत्येक देवतेने आपापली आयुधे आणि अलंकार देवीच्या चरणी अर्पण केली. अष्टभुजाधारी ती देवी विविध आयुधांनी सुसज्ज झाली. देवीने एक प्रचंड गर्जना केली, ज्यामुळे त्रिभुवनातील समस्त दिशा दणाणल्या. तिचा सिंह गर्जना करीत आकाशभर प्रतिध्वनी करू लागला. त्या महाभयंकर नादाने महिषासुराच्या सैन्याची हृदये दडपली. हा प्रचंड नाद कोणाचा? असे म्हणत महिषासुराने आपल्या असुर दलाला सज्ज राहण्याचा हुकूम दिला. त्याचे असंख्य असुर सैनिक शस्त्रे हातात घेऊन देवीच्या दिशेने पुढे सरसावले. महिषासुराच्या सेनापतींनी आणि असुरवीरांनी एकाच वेळी देवीवर हल्ला चढवला. काही क्षणात रणभूमी गगनभेदी निनादांनी भरून गेली. असुरांच्या अफाट सैन्यापुढेही देवी दुर्गा अविचल उभी राहिली. तिच्या सिंहाने अनेक असुरांना आपल्या नख्या आणि दातांनी विदीर्ण केले, तर देवीच्या धनुष्यातून निघालेल्या बाणांनी शेकडो शत्रू क्षणात भूमीवर आडवे झाले. प्रत्येक असुर योद्ध्याचा संहार करताना देवीच्या मुखावर एक उग्र हसू खेळत होते. काही वेळातच असुरांची शक्ती खिळखिळी झाली. देवीने आपल्या योगमायेतून असंख्य गण आणि शक्तींची उत्पत्ती केली, ज्यांनी असुर सैन्यावर तुटून पडून त्यांचा संहार आरंभला. एकापाठोपाठ एक महिषासुराचे नामवंत सेनानी आणि दैत्यवीर देवीच्या बळासमोर निपचित पडले. अखेरीस असुर सैन्याला माघार घ्यावी लागली आणि युद्धक्षेत्रात महिषासूर एकटाच उरला.
महिषासुराने मग स्वतःच पुढे होऊन युद्ध करण्याचा निश्चय केला. तो महाकाय काळ्या महिष म्हैस रूपात देवीसमोर आला आणि उग्रपणे फुसकारू लागला. संतापाने त्याच्या निथळत्या डोळ्यांतून ज्वाळा बाहेर पडत होत्या. त्याने आपल्या तीक्ष्ण शिंगांनी सिंहावर जोरदार वार केले. देवीचा सिंह जखमी झाला तरी डगमगला नाही. मग महिषासूर प्रचंड गर्जना करीत थेट देवीवर धावून आला. देवीने तितक्याच चपळाईने बाजूला होत आपल्या तलवारीचा तीक्ष्ण वार त्या उधळत्या महिषावर केला. त्या घावाने महिषासूर थोडा आक्रंदन करीत मागे हटला. यानंतर महिषासुराने आपली मायावी क्षमता वापरून आकार बदलण्यास सुरुवात केली. क्षणार्धात त्याने महाकाय हत्तीचे रूप धारण केले. त्याने आपली लांब सोंड पुढे करून देवीच्या सिंहाला जखडून पकडले आणि भोवऱ्याप्रमाणे फिरवू लागला. देवीने हे पाहताच आपल्या खडगाने त्या हत्तीची सोंड एका घावात छाटून टाकली. महिषासूर वेदनेने किंचाळला आणि मनुष्यरूप घेऊन पुन्हा देवीवर चालून गेला. पण लगेचच त्याने दुसरे रूप धारण केले. हा आता एक प्रचंड सिंग बनला. त्या सिंगरूपात तो गुरगुरत देवीशी दोन हात करू पाहू लागला. देवीने मात्र स्वतःच सिंहावर आरूढ होऊन त्याला खाली पाडले. अखेर महिषासुराने पुन्हा आपल्या मूळ महासुख रूपात येऊन संपूर्ण शक्ती एकवटून पुढे झेपावला. त्याच्या डोळ्यांसमोर रागाने लाल धुंदी साचली होती. या निर्णायक क्षणी देवीने आपल्या त्रिशूळाने एक जोरदार प्रहार महिषासुराच्या छातीवर केला. त्या त्रिशूळाने महिषासूर अडखळून थांबला आणि वेदनेने ओरडू लागला. देवीने त्याचवेळी आपल्या शक्तिशाली पायाने महिषासुराच्या मानेला दाबून ठेवले. तो मनुष्याकृती धारण करण्यासाठी धडपडत असतानाच देवीने क्षणाचाही विलंब न लावता आपल्या तलवारीने त्याची मुंडकी छाटून टाकली. महिषासुराचा महाघोर देह जमिनीवर कोसळला आणि रक्ताच्या धारा भूमीला भिजवू लागल्या. त्या महाभयानक असुराचा शेवटी संपूर्ण विनाश झाला होता. या विजयावर देवतांनी हर्षध्वनी केला. स्वर्गलोकात आनंदोत्सव सुरू झाला. इंद्रादी देवांनी पुन्हा आपापले सिंहासन प्राप्त केले. सर्व देवता देवीसमोर नतमस्तक झाले. ते तिच्या जय जयकार करू लागले आणि नम्रतेने स्तुतीसुक्ते म्हणू लागले. देवी दुर्गेने देवांच्या वंदना स्वीकारल्या आणि त्यांना आशीर्वाद दिला. तिने वचन दिले की जेव्हा जेव्हा अधर्म बळावेल तेव्हा मी पुन्हा अवतार घेऊन दुष्टांचा नाश करीन. देवतांनी जय भवानी, जय चामुंडे असा जयघोष केला. भगवती दुर्गा त्यानंतर त्यांच्यासमक्षून अंतर्धान पावली. महर्षी सुमेधा यांनी देवीच्या या अद्भुत पराक्रम कथा सांगून पूर्ण केल्या. राजा सुरथ आणि व्यापारी समाधी हे दोघे मंत्रमुग्ध झाले. त्यांच्या मनातील सर्व शंका आणि दुःख जणू नाहीसे झाले. देवीच्या स्तुतीने त्यांची हृदये भक्ती आणि आस्थेने भरून गेली. दोघेही काही काळ स्तब्ध राहून मनात देवीचं ध्यान करू लागले. शेवटी राजा सुरथनेच शांत स्वरात म्हटले, हे गुरुदेव, देवीची महती अनंत आहे.
आता आम्हालाही तिची आराधना करायची आहे. कृपया आम्हाला सांगा की आम्ही काय करू? आम्ही कोणती साधना करू की त्या जगज्जननीचा आम्हाला प्रत्यक्ष साक्षात्कार होईल? समाधीही विनंतीच्या सुरात म्हणाला, हर्षीवर, आम्ही आपले जीवन देवीच्याच सेवेत घालवू इच्छितो. आम्हाला तिची पूजा करण्याची कृती सांगून मार्गदर्शन करा. सुमेधा ऋषींनी आनंदाने त्यांना देवीची आराधना कशी करावी हे सांगितले. त्यांनी मार्गदर्शित केले की आश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवरात्र व्रत करून उपवास करावा, देवीची पूजा, जागरण आणि जप यांचे भक्तिभावे पालन करावे. तुम्ही एकाग्र मनाने तिच्या नावाचा मंत्र जपा व ध्यान करा. ती प्रसन्न होऊन दर्शन देईलच, असे ऋषी आश्वस्त भावनेने म्हणाले. राजा सुरथ आणि समाधीने या उपदेशानुसार उपासना आरंभ करण्याचे ठरवले. त्यांनी ऋषींना विनम्रपणे मंत्रदीक्षा देण्याची विनंती केली. महर्षींनी समाधीस्थ होऊन देवीची प्रार्थना केली आणि त्या दोघांना देवीचा नवाक्षरी महामंत्र दिला. त्यांनी संथ आवाजात उच्चारले, हा मंत्र नीट ऐका आणि मनात दृढ करा. ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. या मंत्राचा जप दिवसरात्र करत राहा. या बीजमंत्रात देवीची पूर्ण शक्ती सामावलेली आहे. राजाने आणि व्यापाऱ्याने ते मंत्र आपल्या हृदयावर कोरून घेतले. त्यांनी गुरुला नम्र दंडवत घालून आशीर्वाद घेतला आणि साधनेसाठी प्रस्थान केले. सुरत आणि समाधी नदीच्या तीरी तपश्चर्येला बसले. पहिल्या नवरात्रात त्यांनी महानिष्ठेने उपवास, जप आणि जागरण केले. रोज सूर्योदयाला स्नान करून स्वच्छ वस्त्रे घालून देवीच्या मूर्तीपुढे ते मंत्रजप आणि दुर्गा सप्तशतीचे पठण करू लागले. दिवसातून एकदाच अल्पाहार घेत आणि उरलेला वेळ ध्यान भजनात घालवत. नवरात्राचे 9 दिवस पूर्ण झाले. देवीची उपासना नियमित सुरूच राहिली. पहिला महिना त्यांनी फळफळावळ खाऊन काढला. दुसऱ्या महिन्यापासून फक्त पाने खाऊन राहू लागले. जितके त्यांचे उपवास कठोर होत गेले, तितकीच त्यांच्या हृदयातील भक्तीही तीव्र होत गेली. काही काळाने त्यांनी केवळ कोरड्या पानांवर निर्वाह केला. महिनोन्महिने जप आणि ध्यान अविरत सुरू होते. एक वर्ष लोटून गेले तरी ते साधनामार्गातून विचलित झाले नाहीत. त्यांना अधूनमधून स्वप्नात भगवतीचे स्मितचित्र दिसत असे. यामुळे त्यांचा उत्साह द्विगुणित झाला. दुसरे वर्षही कठोर तपस्येत व्यतीत केले. आता त्यांनी केवळ पाण्यावर राहण्यास आरंभ केला. 2 वर्षे संपूर्ण गेली तरी देवीचे प्रत्यक्ष दर्शन झाले नव्हते. आता तिसऱ्या वर्षात त्यांची शरीरे अत्यंत क्षीण होऊन गेली. हाडांचा एक सूक्ष्म सांगाडा आणि त्यावर त्वचा अशी स्थिती होती. तथापि अंतर्मनाचे बळ डगमगत नव्हते. दिवसरात्र ते देवीचे स्मरणच करीत होते. मात्र देवी समक्ष प्रकट होत नसल्याचे पाहून त्यांच्या अंतःकरणाला हुरहुर लागली. देवीचा चेहरा पाहायची आस अपूर्ण ठेवून मी मेलो तर माझं हे तापचर्य वाया जाईल, राजा सुरथ मनात म्हणत असे. आईचे थेट दर्शन घडत नसेल तर या आयुष्याला काय अर्थ? असेच काहीसे विचार समाधीच्या मनी येत. एक सायंकाळी ते दोघेही अत्यंत व्यथित अवस्थेत चर्चा करू लागले. आता आपल्याला आपल्या देहाची आहुती देवीला अर्पण करायला हवी, सुरथने ठामपणे सांगितले. होय, हेच योग्य आहे.
आपण आपले सर्वस्व तिलाच वाहून टाकू, समाधीही दुर्दम्य निश्चयाने बोलला. त्या रात्री त्यांनी अग्निकुंड प्रज्वलित केले. देवीला स्मरून आहुती द्यायला सुरुवात केली. राजा सुरथने आपल्या शरीरावरच्या मांसाचे तुकडे कापून कापून अग्निदेवाला अर्पण करण्यास सुरुवात केली. व्यापारी समाधीही त्याचप्रमाणे आपल्या रक्ताचे थेंब देवीला समर्पित करू लागला. शरीर जळून जाऊ दे, परंतु देवी प्रसन्न झालीच पाहिजे या भावनेने ते व्याकुळ झाले. देवीला त्यांच्या या अतुलनीय त्यागाची दया आली. अचानक त्या ज्वालांतून एक अद्भुत प्रकाशपुंज प्रकट झाला. त्या तेजोराशीच्या मध्यभागी स्वयंदेवी आदिशक्ती विराजमान होती. देवीसमोर उभी राहिलेली पाहून सुरथ आणि समाधी अचंबित झाले. त्यांनी त्वरेने आपली शस्त्रे खाली टाकून भूमीवर साष्टांग प्रणिपात केला. भगवती दुर्गा प्रसन्न मुद्रेने त्यांच्याकडे पाहत होती. तिच्या हस्तींमधून रक्तबंबाळ झालेल्या घायाळ भक्तांवर अमृतधारा वर्षू लागल्यासारखी कृपा झरली. त्यांच्या जखमा एका क्षणात भरून आल्या. दुःखदाह नाहीसा झाला. वत्स सुरथ आणि वत्स समाधीबस झाला हा अत्याचार. देवीने ममता भऱ्या स्वरात उद्गारले, मी तुमच्या तपस्येनं अत्यंत प्रसन्न झाले आहे. तुम्ही माझे लाडके भक्त आहात. असा आत्मत्याग करण्याची अजिबात गरज नाही. तिचे वचन ऐकताच दोघांचे जीव भांड्यात पडले. त्यांनी पुन्हा एकदा देवीला प्रणाम करून उभे राहून हात जोडले. देवीने त्यांना उठवले आणि प्रेमाने म्हणाली, तुम्ही अत्यंत कष्ट सोसलेत. आता माझी कृपा तुमच्यावर आहे. मागा, तुम्हाला जे पाहिजे ते वरदान मागा. क्षणभर सुरत आणि समाधी शब्दही उच्चारू शकले नाहीत. देवीचे तेजोमय मंगलरूप त्यांच्या डोळ्यांसमोर दिपत होते. शेवटी राजा सुरथनेच हिया करून विनवले, हे जगदंबे, तुझ्या दर्शनानेच आम्ही कृतार्थ झालो आहोत. तरीही तू वरदान देणार असशील तर मला पुन्हा माझे राज्य प्राप्त होऊ दे, माझ्या शत्रूंचा नाश होऊ दे आणि मी पूर्वीप्रमाणे प्रजेस सुखी ठेवू शकेन अशी संधी मिळू दे. तो पुढे थबकला. देवीने सौम्य हास्य केले. तथास्तु, ती म्हणाली, हे राजन, तू उद्याच आपल्या राज्यात परत जाशील. तुझे शत्रू दुर्बल होऊन गेले आहेत. तुझे मंत्रिमंडळ आणि तुझी प्रजा तुला हकारेल. तू पुन्हा तुझे राज्य सांभाळशील आणि हजारो वर्षे सुखेनं राज्य करशील. आणि पुढे जेव्हा तुझा जन्मचक्रात इहलोक संपेल तेव्हा तू पुढील मन्वंतरातील एक मनु म्हणून जन्मशील. हे वरदान ऐकताच राजा सुरथने डोळे मिटून देवीचा अंकित आशीर्वाद आपल्या मस्तकाला लावून घेतला. यानंतर देवीने समाधीकडे आपुलकीने पाहिले. वत्सा, तुझे मन काय इच्छिते? ती प्याराने पुसते. समाधीने आदरपूर्वक उत्तर दिले, माते, हे लौकिक वैभव घर दारणाती गोती सर्व मृगजळ आहे. माझी मती आता या मायेच्या खेळात रुचत नाही. मला काहीच नको. फक्त तुझी कृपा हो आणि तू मला सत्याचे ज्ञान दे. या संसारातून मला मुक्ती दे. त्याचे बोलणे ऐकून देवीला आनंद झाला. तथास्तु, ती म्हणाली, तुला परमज्ञान लाभेल. तुला जीवनमुक्ती प्राप्त होईल. देवी भगवतीने त्यांना हवे तसे वरदान देऊन आश्वस्त केले. दोघेही आनंदाश्रूंनी ओले झाले. पुढच्या क्षणी देवीने अदृश्य रूप धारण केले आणि आकाशमार्गे अंतराळली.
तिच्या तेजाचा लोप होताच संध्याकाळचे आभा पुन्हा निवळले, परंतु सुरथ आणि समाधी यांची हृदये देवीच्या प्रेमाने ओथंबून राहिली. देवी अंतर्धान झाल्यानंतर राजा सुरथ परत ऋषी सुमेधांकडे गेले. महान गुरुला त्यांनी शतश धन्यवाद दिले आणि चरणस्पर्श करून आशीर्वाद घेतला. राजा सुरथचे रूप आता तेजस्वी दिसत होते. त्यांचे मन उल्हासित आणि आत्मविश्वासाने भरलेले होते. त्यांनी आपल्या घोड्यावर स्वार होऊन पुन्हा राज्याचा मार्ग धरला. राजधानीजवळ पोहोचताच त्यांना त्यांच्या राज्याचे लोक दूरवर भेटण्यासाठी जमलेले दिसले. जुने मंत्री, सरदार आणि सामान्य जनता सर्वजण आपला प्रिय राजा परत येतो आहे या बातमीने उत्साहाने बाहेर आले होते. सुरत जवळ येताच सर्वांनी एकसुरात "राजा सुरथ की जय" असा जयघोष केला. शहरात उत्सवाचे वातावरण निर्माण झाले. आपल्या राजाचं पुन्हा स्वागत करताना अनेकांना आनंदाने अश्रू आले. सुरथने राज्यात पाऊल ठेवताच त्याचे वरिष्ठ मंत्री पुढे सरसावले आणि लीन होऊन म्हणाले, "महाराज, आम्ही चुकलो. शत्रूंच्या प्रभावाला भुलून आम्ही तुम्हाला सोडून दिले, पण त्या पाप्यांचा नाश देवानेच केला आहे. कृपा करून पुन्हा राजसत्ता स्वीकारा आणि आम्हाला क्षमा करा." राजा सुरथने गंभीर पण कृतज्ञ मुखाने सर्वांची क्षमा केली. त्याने पुन्हा राजमुकुट धारण केला आणि राज्यसुख भोगू लागला. त्याच्या कारकिर्दीत पुन्हा एकदा राज्यात स्वर्गसुख नांदू लागले. प्रजाजन आनंदी आणि सुरक्षित राहू लागले. राजा सुरथ स्वतः मात्र अजूनही दररोज देवीची उपासना करीत असे आणि त्या जगन्मातेला स्मरून निर्णय घेत असे. त्याने अनेक वर्षे यशस्वी राज्य केले. पुढे देवीने वरदानात सांगितले होते त्याप्रमाणे मृत्यूपश्चात तो मन्वंतराचा अधिपती मनु म्हणूनही जन्माला येणार होता. व्यापारी समाधीने देवीचा प्रसाद स्वरूप ज्ञान प्राप्त झाल्यानंतर सर्व सांसारिक आसक्तीतील बंधनातून सुटका मिळवली. देवीचे वरदान मिळताच त्याचे चित्त पूर्ण निर्मळ आणि प्रसन्न झाले. त्याने घर सोडून दिले आणि उरलेले आयुष्य तीर्थयात्रा, कीर्तन आणि सत्संग यात व्यतीत करायचे ठरवले. गंगा, काशी, प्रयाग, गया अशा पवित्र स्थानांना तो भेटी देत गेला. जिथे जाईल तिथे तो देवीचे गुणगान गात असे. लोक त्याच्याकडे विस्मयाने पाहत आणि त्याच्या मुखातून देवीकथा ऐकून प्रेरित होत. समाधीने संपूर्ण आयुष्य भक्तिमार्गात घालवले. अखेरीस एके दिवशी देवीचे नाम घेत घेतच त्याने शांतपणे प्राण सोडले आणि त्याचे जीवात्मा परमात्म्यात विलीन झाले. या प्रकारे राजा सुरथ आणि वैश्य समाधी यांच्यावर देवीची अपार कृपा झाली. एकाला हरवलेले साम्राज्य पुन्हा प्राप्त झाले, तर दुसरा घरसंसाराचा त्याग करून आत्मज्ञान प्राप्त करून मुक्त झाला. या कथेतून आपण पाहतो की भगवती दुर्गा आपल्या भक्तांचे संकटकाळात रक्षण करतेच, पण भक्ताची वृत्ती पाहून त्याला योग्य फळही प्रदान करते. कुणाला ऐहिक सुख तर कुणाला आध्यात्मिक मुक्ती. नवरात्रीमध्ये अशी देवी महात्म्याची कथा श्रवण केल्याने मनोबल वाढते, भक्तीला बळकटी मिळते, आत्मविश्वास आणि सद्भावना यांना चालना मिळते. ही कथा आपल्याला शिकवते की कितीही कठीण प्रसंग आला तरी देवीवर पूर्ण श्रद्धा ठेवली, तिची उपासना करत राहिलो तर असीम कृपेने ती मार्ग दाखवते आणि कल्याण करून सोडते. म्हणूनच नवरात्रीच्या पवित्र रात्री देवीची कथा, तिचे कीर्तन आणि ध्यान करण्याची परंपरा आहे. यातून भक्तांना संकटांवर मात करण्याचे सामर्थ्य आणि जीवनात धर्माने व न्यायाने वागण्याची प्रेरणा मिळते. अशी ही भावपूर्ण व कलात्मक कथा देवी भागवत पुराणाच्या 5व्या स्कंधात वर्णिली आहे. या कथेला महानवमीची कथा म्हणून ओळखले जाते आणि आजही नवरात्रोत्सवात श्रद्धेने तिचे श्रवण केले जाते. या कथेमधून आपणाला परमभक्तीचे आणि मातृशक्तीच्या महात्म्याचे दर्शन होते. कथा जरी संपली तरी मनात देवीचे स्मरण अखंड सुरू राहो, हीच देवीचरणी प्रार्थना. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव, जय माता पार्वती नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.